जिवतीची फुलं जे काही पावसाळ्याच्या सुरुवातीला सामान्यपणे येतात आणि हा एक रानमेवा असतो, त्यामुळे याला बाजारामध्ये भरपूर किंमत आहे. वरवट बकाल येथील बसस्थानकावर आलेला हा रानमेवा घेण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडालेली आहे. ऐंशी रुपये पाव जिवतीची फुलं याप्रमाणे त्याची विक्री सुरू आहे.
बरोबर करतोय, बरोबर करतोय.
पहिले आमचा फोटो घ्या. रानमेवा आहे ना हा, नैसर्गिक देणगी आहे ना.
दादा, काय पाव आहे रे बाबा ज्योतीची फुलं?
ऐंशी रुपये ते काय याच्यावर टाकलाय.
हो हो बरं, ते दुसरी कोणती भाजी आहे? याचा काय भाव आहे बेटा?
ते तीस रुपये पन्नी आहे.
पन्नी म्हणजे किती असेल ते?
ते अशी पावभर.
तीस रुपये, तीस रुपये पाव ते आणि हे ऐंशी रुपये पाव.
हो.
ठीक आहे.